म्हणजे हे सत्य आहे. त्यांनी व्यवसायाच्या आधारावर लोक घातले आतापर्यंत. आमचं म्हणणं आहे, आमचा व्यवसाय शेती आहे. कुणबी आणि मराठी एक आहेत. मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे. मी आधीच्या जातीचे उदाहरणं दिले, फक्त जात म्हणून नाही दिले, उदाहरण म्हणून दिले. यावले पुन्हा जातीगडणी, मी फक्त उदाहरणासाठी तो विषय घेतलाय, माझ्या गोरगरीब मराठा समाजाला कळावं म्हणून आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला कळावं म्हणून. त्याच्यामुळं सगळे सोयरे पोटजात उपजात म्हणून घ्या, आमचा व्यवसाय एक आहे म्हणून घ्या, तत्सम आहे म्हणून घ्या. ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सोयरे. लय झालं तर ज्याची कुणबी नोंद सापडली असणारा मराठा त्याचा सोयरा कशावर, हेच जर सरकारला बघायचं असेल तर शपथपत्र घ्या 100 रुपयाच्या बॉन्डवर आमच्याकडून. ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याकडून की हो बाबा हे माझा पाहुणाच आहे, माझा आमचा व्यवसाय सारखाच आहे, तुम्हाला जे घ्यायचं गृह चौकशी करा, तो सोयराच आहे का, या दोन सूट द्यायला तयार आहेत, आणखीन काय पाहिजे. पण व्याख्या सरकारनं समजून घ्या, ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे आरक्षणात घालायचे म्हणजे का आणि कशामुळं, तर त्यांचा व्यवसाय सारखा आहे म्हणून, त्यांची पोटजात उपजात हे म्हणून, त्यांचे रुटीबिटी व्यवहार आहेत, त्यांच्या चाली रूढी परंपरा धर्मानुसार किंवा तुमच्या केंद्रीय आयोगाच्या मागासवर्ग आयोगाच्या निकषानुसार सगळ्या बसत्यात म्हणून, आणि जो कुणबी आहे आणि मराठा आहे हे तत्सम आहेत तसेच आहेत म्हणून द्या. व्याख्याचा गैरअर्थ करून पितृसत्ताकडे विनाकारण नेऊ नका. जसे त्यांचे सगळे सोयरे पोटजाती उपजाती घेतल्या म्हणून आमचेही घ्या.